Hello everyone, welcome back to the Smart Exam. आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुमच्या येणाऱ्या अंगणवाडी मुख्य सेविका पदाच्या भरतीवर फोकस करून अंगणवाडी मुख्य सेविका पदासंबंधीचे जे महत्त्वाचे तांत्रिक प्रश्न आहेत ते तांत्रिक प्रश्न अभ्यासणार आहे आणि यामध्ये आज आपण लसीकरण या घटकावरील महत्त्वाचे प्रश्न अभ्यासणार आहे. चला तर वेळ न घालवता हा अति महत्त्वाचा व्हिडिओ स्टार्ट करू. पहा, पहिला प्रश्न, प्रौढांसाठी टिटॅनस टॉक्साइड लसीचा मानक डोस काय? पहा, प्रौढांसाठी टिटॅनस टॉक्साइड लसीचा मानक डोस आहे 0.5 मिली इंट्रामस्क्युलरली. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2, 0.5 ml intramuscularly. Okay, ही लस सहसा डेल्टॉइड स्नायूमध्ये म्हणजे खांद्याच्या स्नायूमध्ये दिली जाते. ओके, आणि प्राथमिक लस जर प्रौढांनी यापूर्वी कधीही लसीकरण केले नसेल तर 2 डोस 4 ते 6 आठवड्याच्या अंतराने आणि तिसरा डोस 6 ते 12 महिन्यांनी दिला जातो आणि बूस्टर डोस दर 10 वर्षांनी दिला जातो. ओके, हे लक्षात ठेवा. त्यानंतर पुढे पाहूया, बाळाला दिली जाणारी रोटा व्हायरस लसीचे प्रमाण किती आहे? पहा, बाळाला दिल्या जाणाऱ्या रोटा व्हायरस लसीचे प्रमाण आहे तोंडी 2 ml. Okay, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1, सामान्यतः तोंडी 2 ml. Okay, आणि याच डोस किती दिले जातात? 3 डोस दिले जातात, 6 आठवड्यांच्या वयात, 10 आठवड्यांच्या वयात आणि 14 आठवड्यांच्या वयात. ओके, हे असे 3 डोस त्यांना दिले जातात आणि हे लस तोंडी स्वरूपात दिली जाते. ओके, त्यानंतर पुढे पाहूया, लहान मुलांसाठी प्रमाणित लसीकरण वेळापत्रकात हेपॅटायटिस बी लसीच्या किती डोसची शिफारस केली जाते? पहा, हेपॅटायटिस बी लसीच्या 3 डोसची शिफारस केली जाते. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3, 3 डोस. ओके, पहिला डोस जन्माच्या 24 तासाच्या आत. ओके, दुसरा डोस 6 आठवड्यांच्या वयात आणि तिसरा डोस 14 आठवड्यांमध्ये. ओके, जन्माच्या वेळी दिला जाणारा डोस हा विशेषतः महत्त्वाचा आहे कारण तो प्रीनॅटल संक्रमण, आईपासून बाळाकडे संक्रमण रोखतो. ओके, आणि काही परिस्थितीत 0, 1, 6 महिन्यांच्या वेळापत्रकानुसार अतिरिक्त डोसही दिले जातात, विशेषतः जोखमीच्या प्रकरणांमध्ये. ओके, त्यानंतर पुढे पाहूया, जपानी इन्सेफलायटिस लसीसाठी मानक डोस आहे. पहा, जपानी इन्सेफलायटिस लसीचा मानक डोस काय आहे तर तो आहे 0.5 ml intramuscularly. Okay, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2, 0.5 मिली इंट्रामस्क्युलरली. ओके, हा पहिला डोस 9 महिने किंवा त्याहून अधिक वयाच्या बालकांना दिला जातो आणि दुसरा डोस पहिल्या डोसपासून 28 दिवसांना दिला जातो. ओके, आणि लसीकरण ज्या भागात जास्त म्हणजे ज्या भागात जास्त प्रादुर्भाव आहे जपानी इन्सेफलायटिसचा, त्या ठिकाणी जास्त हा डोस दिला जातो. ओके, आता इंट्रामस्क्युलरली, इंट्रामस्क्युलरली म्हणजे काय तर स्नायूमध्ये इंजेक्शन दिले जातं म्हणजे इंट्रामस्क्युलरली. ओके, आणि यामध्ये डेल्टॉइड स्नायूमध्ये खांद्याचा वरचा भाग प्रौढांसाठी तिथे दिलं जातं आणि मांडीचा बाहेरचा भाग लहान मुलांसाठी दिला जातो. ओके, आणि यामध्ये सुईची जाडी किती असते तर 22 ते 25 गेज म्हणजे 20 ते 23 गेज सामान्यतः असते आणि ही लस 90 अंश कोनात दिली जाते हे लक्षात ठेवा. आणि एक आहे पहा इंट्राडर्मल, इंट्राडर्मल म्हणजे तर त्वचेच्या वरच्या थरास डर्मिसमध्ये म्हणजे इंट्राडर्मल. ओके, आणि इंट्राडर्मल इंजेक्शन आपल्या हाताच्या वरच्या भागावर दिले जातात आणि काही वेळा खांद्याजवळील भागात. आणि हे लस किती अंशाच्या कोनात दिली जाते इंट्राडर्मल, तर ही 10 ते 15 अंशाच्या कोनात दिली जाते हे लक्षात ठेवा. ओके, आणि एक आहे ती त्वचेखालील. ओके, त्वचेखालील म्हणजे सबक्युटेनिस, सबक्युटेनिस त्वचेखालील लस ते कुठे दिली जाते तर ती वरच्या बाहूच्या बाह्य भागात दिली जाते. ओके, अप्पर आउटर आर्ममध्ये, काही वेळा मांडीच्या बाह्य भागात देखील दिली जाते. आणि त्वचेखालील म्हणजे सबक्युटेनस, त्वचेखालील सबक्युटेनस जी लस आहे ती किती कोनात दिली जाते, ती 45 अंश कोनात दिली जाते. हे महत्त्वाचे पॉईंट मी तुम्हाला सांगितलेत, हे परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचे आहेत. आपण जे आपलं मागचं लसीकरणचा व्हिडिओ घेतलाय त्यामध्ये हे मी डिटेल तुम्हाला सांगितले, हे फक्त मी आत्ता वरवरचं सांगितले, तुमचं आपलं इंट्रामस्क्युलर इंट्राडर्मलमध्ये कन्फ्युजन होऊ नये म्हणून. ओके, त्यानंतर पुढे पाहूया, इन्फ्लुएन्झा लसीचे प्रमाण प्रौढांना इंट्रामस्क्युलरली दिले जाते. पहा, इन्फ्लुएन्झा लसीचे प्रमाण 0.5 ml दिले जाते. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3, 0.5 ml intramuscularly. Okay, आणि हे कुठे दिले जातं, डेल्टॉइड स्नायू, बरोबर, खांद्याचा वरचा भाग, आणि याचा दरवर्षी एक डोस घेतला जातो. ओके, आणि सामान्य इन्फ्लुएन्झा संसर्ग हा गडद त्रास म्हणजे जटिलता असतं, म्हणजे वृद्ध व्यक्ती, गरोदर महिला आणि रोगप्रतिकारक शक्ती कमी असलेल्या व्यक्तींसाठी ही लस उपयुक्त असते, हे लक्षात ठेवा. त्यानंतर पुढे पाहूया, पोस्ट एक्सपोजर प्रोफेलॅक्सिस शेड्यूलमध्ये प्रति डोस इंट्रामस्क्युलरली प्रशासित रेबीज लसीचे प्रमाण किती आहे, तर ते आहे 1 ml. Okay, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3, 1 ml. Okay, यामध्ये सामान्यतः लसीकरण कसं केलं जातं तर जखमेच्या वेळी लस दिली जाते, त्यानंतर 3 दिवसांच्या अंतरानंतर, त्यानंतर 7 दिवसानंतर, त्यानंतर 14 दिवसानंतर आणि आवश्यकता असेल तर 28 दिवसानंतर. ओके, प्रत्येक डोस 1 मिली इंट्रामस्क्युलरली दिला जातो आणि कोणत्या ठिकाणी, डेल्टॉइड स्नायू, खांद्याच्या वरच्या भागात दिला जातो. ओके, त्यानंतर मित्रांनो, तुमच्या आग्रहास्तव आपण ICDS test series launch केली होती आणि त्याची पहिली दुसरी बॅच फुल झाली, तिसऱ्या बॅचचे ॲडमिशन सुरू आहेत आणि तुमची एक्झाम आता खूप जवळ आलेली आहे आणि तुमचा अभ्यास जवळजवळ झालेला असेल आणि तो अभ्यास झालेला अभ्यास तुम्हाला रिकॉल कसा करायचा असेल तर तो तुम्ही MCQ solving करून तो रिकॉल करायचा असतो. आणि आपल्या जी टेस्ट आहे त्यामध्ये आपण टॉपिक वाईज जास्तीत जास्त MCQचा सराव करून घेतोय, त्यामुळे त्याचा तुम्हाला परीक्षेमध्ये खूप फायदा होणार आहे. त्यामुळे जर आणखी कोणाला आपली टेस्ट सिरीज जॉईन करायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल, व्हॉट्सअप मेसेज करू शकता किंवा आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, आपल्या चॅनलला व्हिजिट करून देखील त्याबद्दलची माहिती तुम्ही घेऊ शकता. आता पुढे पाहूया, तोंडी प्रशासित कॉलराच्या लसीचा मानक डोस काय आहे? पहा, तोंडी प्रशासित कॉलराच्या लसीचा मानक डोस आहे 2 मिली. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2, 2 मिली. ओके, कॉलरा लसीबद्दल बोलायचं झालं तर ही तोंडी कॉलरा लस तोंडाने दिली जाते आणि यामध्ये एक डोस 2 mlचा असतो आणि हे लहान मुलांपासून मोठ्यापर्यंत विशेषतः कॉलराचा प्रादुर्भाव असलेल्या क्षेत्रामध्ये ही लसीकरण केले जातं. ओके, त्यानंतर पुढे पाहूया, जीवनाच्या कोणत्या टप्प्यावर BCG लस विशेषतः प्रशासित केली जाते? ओके, तर ती जन्माच्या वेळी किंवा आयुष्याच्या पहिल्या महिन्यात. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1, जन्माच्या वेळी किंवा आयुष्याच्या पहिल्या महिन्यात BCG लस दिली जाते, बरोबर. आता BCG लस बॅसिलस कॅल्मेट ग्युरिन. ओके, BCG लस बॅसिलस कॅल्मेट ग्युरिन ही लस क्षयरोग TB पासून संरक्षण देते आणि ही जन्माच्या वेळी सहसा जन्माच्या 24 तासाच्या आत दिली जाते. कशी दिली जाते? इंट्राडर्मल म्हणजे त्वचेच्या वरच्या थरात दिली जाते. आणि BCG लसमध्ये काय तर ट्युबरकुलोसिस, मॅन्जिटायटिस आणि इतर जिवंत धमनी संसर्गापासून संरक्षण देते. ओके, त्यानंतर पुढे पाहूया, प्राथमिक लसीकरण मालिका साधारणपणे कोणत्या वयात पूर्ण होते? प्राथमिक लसीकरण मालिका साधारणतः 1 वर्षाच्या वयात पूर्ण होते. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2, 1 वर्ष. प्राथमिक लसीकरण मालिका यामध्ये मुलाला विविध महत्त्वाच्या लसी दिल्या जातात, ज्यामध्ये DPT, DTP, polio, hepatitis B, rota virus, okay, haemophilus HI म्हणजे हिमोफिलिस इन्फ्लुएन्झा बी टाईप बी या अशा प्रकारच्या लसी दिल्या जातात. आणि या लसीकरणाचा उद्देश मुलाच्या जीवनाच्या सुरुवातीच्या वर्षात रोग प्रतिकारक क्षमता निर्माण करणे हे असतो. ओके, त्यानंतर पुढे पाहूया, लसीकरणामध्ये बूस्टर डोसचा उद्देश काय आहे? लसीकरणामध्ये बूस्टर डोसचा उद्देश प्रतिकारशक्ती टिकवून ठेवण्यासाठी आणि दीर्घकाळापर्यंत संरक्षण देण्यासाठी. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3, प्रतिकारशक्ती टिकवून ठेवण्यासाठी आणि दीर्घकाळापर्यंत संरक्षण देण्यासाठी. ओके, आता प्रतिकारशक्ती मजबूत करण्यासाठी म्हणजे काय, तर लसीकरणानंतर काही काळानंतर शरीरातील रोगप्रतिकारक तंत्र कमी होऊ शकतं आणि बूस्टर डोस दिल्याने शरीराला पुन्हा सक्रियपणे रोगप्रतिकारक पदार्थ तयार करण्यास प्रेरणा मिळते, ज्यामुळे शरीराची प्रतिकारशक्ती पुन्हा मजबूत होते. ओके, आणि बूस्टर डोस दीर्घकालीन संरक्षण प्रदान करतो आणि काही लसींना दीर्घकालीन संरक्षणासाठी नियमित बूस्टर डोस आवश्यक असतो. ओके, ज्यामध्ये टिटॅनस, डिप्थेरिया सारख्या रोगांचा उदाहरण आहे टिटॅनस, डिप्थेरिया. ओके, त्यानंतर पुढे पाहूया, DTP लसीचा पहिला बूस्टर डोस कोणत्या वयात दिला जातो? DPT लसीचा पहिला बूस्टर डोस 16 ते 24 महिन्यांच्या वयात दिला जातो. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3, 16 ते 24 महिने. DPT लस डिप्थेरिया, पेटोमिनियस आणि टिटॅनस. ओके, या तीन आजारांसाठी एकत्रित लस दिली जाते, ती आहे DPT. ही 6, 10 आणि 14 आठवड्यांमध्ये दिली जाते आणि पहिला बूस्टर डोस 16 ते 24 महिने वयात दिला जातो. ओके, त्यानंतर पुढे पाहूया, किशोरावस्थेत खालीलपैकी कोणती लस दिली जाते? किशोरावस्थेत मानवी पॅपिलोमा व्हायरस HPV ही लस दिली जाते. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3, मानवी पॅपिलोमा व्हायरस HPV लस दिली जाते. ओके, आता HPV लस गर्भाशयाच्या मण्याचा कर्करोग, सेर्विकल कॅन्सर आणि इतर काही प्रकारच्या कर्करोगांपासून संरक्षण करतं. ओके, आणि ही लस साधारणपणे 9 ते 14 वर्षे वयाच्या किशोरांमध्ये दिली जाते. काही वेळा किशोरवयीन मुलांसाठी 15 वर्षापर्यंत लस ही दिली जाऊ शकते. ओके, त्यानंतर पुढे पाहूया, UIP मध्ये गोवर रुबेला लस कोणत्या वयात दिली जाते? Universal immunisation programme. Okay, universal immunisation प्रोग्राममध्ये गोवर रुबेला लस कोणत्या वयात दिली जाते? तर ती 9 महिने आणि 16 ते 24 महिन्यात दिली जाते. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3, 9 महिने आणि 16 ते 24 महिने. ओके, 9 महिने वयात गोवर आणि रुबेला लसीचा पहिला डोस दिला जातो आणि 16 ते 24 महिने वयात गोवर आणि रुबेला लसीचा दुसरा डोस दिला जातो. ओके, त्यानंतर पुढे पाहूया, लसीकरणाच्या कोणत्या अवस्थेत गर्भवती महिलांसाठी टिटॅनस ऑक्साईड लसीची शिफारस केली जाते? पहा, लसीकरणाच्या दुसऱ्या आणि तिसऱ्या त्रैमासिकात गर्भवती महिलांसाठी टिटॅनस ऑक्साईडची लसीची शिफारस केली जाते. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3, दुसरा आणि तिसरा त्रैमासिक. ओके, गर्भवती महिलांसाठी टिटॅनस टॉक्साईड लस गर्भधारणेच्या दुसऱ्या आणि तिसऱ्या त्रैमासिकात दिली जाते. लस 1 ते 2 डोस दिले जातात, विशेषतः जर महिला पूर्वी टिटॅनसच्या लसीकरणाचा पूर्ण कोर्स घेतला नसेल तर. ओके, आणि या लसीकरणाचं उद्दिष्ट काय तर गर्भवती महिलांना टिटॅनस आणि नवजात शिशुसुद्धा टिटॅनसपासून संरक्षण मिळवून देण्यासाठी ह्या लसीचा उद्दिष्ट आहे. ओके, त्यानंतर पुढे पाहूया, कॅचअप लसीकरण स्टेजचे उद्दिष्ट आहे. पहा, कॅचअप लसीकरण म्हणजे लहानपणी लस चुकलेली मुले. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1, लहानपणी लस चुकवलेली मुले म्हणजे चुकलेले डोस. कॅचअप म्हणजे चुकलेले डोस, हे लक्षात ठेवा. जेव्हा मुलं सामान्य लसीकरण वेळापत्रकानुसार लस घेत नाही तेव्हा कॅचअप लसीकरण दिले जातं. ओके, आणि ज्या मुलांचे चुकलेले डोस पूर्ण करणे गरजेचे आहे त्यांना योग्य लसीकरण शेड्यूल प्रमाणे हे लसीकरण दिले जातं आणि त्यांना लसीकरणाचे फायदे आणि रोगप्रतिकारक क्षमता वाढवण्यासाठी याचा फायदा होतो. ओके, त्यानंतर पुढे पाहूया, लसीकरणासाठी नवजात अवस्थेचा काळ महत्त्वाचा काय आहे? लसीकरणासाठी नवजात अवस्थेचा काळ महत्त्वाचा काय आहे तर क्षयरोग, हेपॅटायटिस बी आणि पोलिओ यांसारख्या रोगांपासून संरक्षण करण्यासाठी. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2, क्षयरोग, हेपॅटायटिस बी आणि पोलिओ यांसारख्या रोगांपासून संरक्षण करण्यासाठी. ओके, त्यानंतर पुढे पाहूया, आता एक्स्ट्रा बोलायचं झालं तर क्षयरोग BCG लस जन्मानंतर पहिल्या काही तासात दिली जाते, हेपॅटायटिस बी लस जन्माच्या पहिल्या 24 तासात दिली जाते आणि पोलिओ लस नवजात शिशूंना दिली जाते. ओके, त्यानंतर पहा, शालेय वयात 4 ते 6 वर्ष बूस्टर म्हणून कोणती लस दिली जाते? पहा, शालेय वयात MMR लस, DPT लस आणि OPV booster ह्या लसी दिल्या जातात, म्हणून या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक 4, वरील सर्व. Okay, MMR, mumps, measles, mumps आणि रुबेला. ओके, मिसल्स, मम्स आणि रुबेला, गोवर, रुबेला, मम्स. ओके, गोवर, रुबेला आणि मम्स हे शालेय वयात याचा दुसरा डोस दिला जातो. ओके, त्यानंतर DPT. DPT मध्ये डिप्थेरिया, पर्टुसिस आणि टिटॅनस या DPT लसचा बूस्टर डोस 4 ते 6 वर्षांच्या वयात दिला जातो, ज्यामुळे डिप्थेरिया, पर्टुसिस आणि टिटॅनस या आजारांपासून संरक्षण मिळतं. आणि OPV booster, OPV booster oral polio vaccine. Okay, oral polio vaccine पोलिओसाठी booster dose शालेय वयात दिला जातो. ओके, पोलिओसाठी बूस्टर डोस शालेय वयात दिला जातो. ओके, त्यानंतर पुढे पाहूया. रोटाव्हायरस लस विशेषतः कोणत्या टप्प्यावर दिली जाते? रोटाव्हायरस लस ही 6 आठवडे, 10 आठवडे आणि 14 आठवड्यांच्या टप्प्यात दिली जाते. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2, 6 आठवडे, 10 आठवडे आणि 14 आठवडे. ओके, पहिला डोस 6 आठवडे, दुसरा 10, तिसरा 14, हे लक्षात ठेवा. काय, पहिला डोस 6 आठवडे, दुसरा 10 आठवडे आणि तिसरा डोस 14 आठवडे, हे लक्षात ठेवा. ओके, पुढे पाहूया. BCG लस देण्यासाठी खालीलपैकी कोणती साईट योग्य आहे? पहा, BCG लस देण्यासाठी डाव्या वरच्या हातामध्ये इंट्राडर्मल इंजेक्शन ही साईट योग्य आहे. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1, डाव्या वरच्या हातामध्ये इंट्राडर्मल इंजेक्शन BCG लस देण्यासाठी, हे लक्षात ठेवा, BCG लस देण्यासाठी. ओके, BCG लस त्वचेच्या वरच्या थरात म्हणजे डर्मिस दिली जाते. ओके, आणि ही डाव्या वरच्या हाताच्या डेल्टॉइड क्षेत्रामध्ये दिली जाते. ओके, आणि BCG लस मुख्यतः क्षयरोग TB पासून संरक्षण करण्यासाठी दिली जाते आणि जन्माच्या वेळी किंवा लहान वयात दिली जाते. पुढे पाहूया. पोलिओ लस OPV साठी प्रशासनाचा मार्ग कोणता आहे? ही तोंडी दिली जाते. बरोबर, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 4, तोंडी. समोरचा प्रश्न, खालीलपैकी कोणती लसीकरण प्रक्रियेतील एक पायरी नाही? पहा, लसीकरण प्रक्रियेतील एक पायरी नाही. लसीची कालबाह्यता तारीख तपासणी बरोबर आहे, योग्य डोस आणि मार्गाची खात्री करणे बरोबर आहे, वापरण्यापूर्वी कुपी पाण्याने धुणे बरोबर आहे का, तर हे चूक आहे, आणि शीत साखळी साठवून राखणे हे देखील बरोबर आहे. म्हणून या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक 3, वापरण्यापूर्वी कुपी पाण्याने धुणे हे गरजेचं नाहीये. यामध्ये काय काय येतं? लसीची तपासणी म्हणजे लसीची गुणवत्ता, मुदत व कार्यक्षमता तपासणे, स्वच्छता, लस देण्यापूर्वी हँड सॅनिटायझर वापरणे, साबणाने हात धुणे, इंजेक्शन साईटची स्वच्छता म्हणजे इंजेक्शन देण्यासाठी त्वचा स्वच्छ करणे आणि लस योग्य पद्धतीने निर्धारित डोस आणि प्रशासन मार्गाने म्हणजे इंट्रामस्क्युलर, इंट्राडर्मल देणं गरजेचं आहे आणि लसीकरणाची नोंदी ठेवणं हे महत्त्वाचं आहे. ओके, या पायऱ्या महत्त्वाच्या आहेत लसीकरणामध्ये. ओके, त्यानंतर पुढे पाहूया.
अर्भकांमध्ये इंट्रामस्क्युलर लसीकरणासाठी शिफारस केलेली सुईचा आकार. पहा, अर्भकांमध्ये इंट्रामस्क्युलर लसीकरणासाठी शिफारस केलेले सुईचा आकार आहे 23 ते 25 गेज 1 इंच. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1, 23 ते 25 गेज 1 इंच. ओके, अर्भकांमध्ये इंट्रामस्क्युलर लसीकरणासाठी सामान्यतः 23 ते 25 गेज सुई वापरली जाते, जी 1 इंच लांब असते आणि इंट्रामस्क्युलर दिली जाते. ओके, काय सांगितलं तुम्हाला मी? अर्भकांमध्ये इंट्रामस्क्युलर लसीकरणासाठी सामान्यतः 23 ते 25 गेज सुई वापरली जाते, जी 1 इंच लांब असते आणि इंट्रामस्क्युलर लसीकरण सामान्यतः डेल्टॉइड स्नायू, ओके, इथे दिले जाते. पुढे पाहूया, लस दिल्यानंतर लगेच काय केले पाहिजे? लस दिल्यानंतर लगेच सिरिंज आणि सुईची धारदार कंटेनरमध्ये विल्हेवाट लावली पाहिजे. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1, सिरिंज आणि सुईची धारदार कंटेनरमध्ये विल्हेवाट लावा. पुढे पाहूया, सार्वत्रिक लसीकरण कार्यक्रम भारतात कधी सुरू करण्यात आला? सार्वत्रिक लसीकरण कार्यक्रम भारतामध्ये 1985 मध्ये सुरू करण्यात आला. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2, 1985. हा भारत सरकारचा एक महत्त्वपूर्ण आरोग्य उपक्रम आहे, ज्याचा उद्देश लहान मुलांसाठी महत्त्वपूर्ण लसींद्वारे विविध संसर्गजन्य रोगांपासून संरक्षण देणे. ओके, त्यानंतर पुढे पाहूया, युनिव्हर्सल इम्युनायझेशन प्रोग्रामचे उद्दिष्ट किती लस प्रतिबंधक रोगांपासून मुलांना लसीकरण करणे आहे? तर पहा, युनिव्हर्सल इम्युनायझेशन प्रोग्रामचे उद्दिष्ट 12 लस प्रतिबंधक रोगांपासून मुलांना लसीकरण करणे हे आहे. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3, 12. सुरुवातीला हे 8 होतं हे लक्षात ठेवा. काय? सुरुवातीला हे 8 होतं हे लक्षात ठेवा. ओके, यामध्ये कशा कशाचा समावेश होतो तेही मी तुम्हाला सांगणार आहे. ओके, पहा, यामध्ये काय काय पोलिओ आहे, त्यानंतर diphtheria, tetanus, pneumonia, okay, hepatitis B, rotavirus, गोवर, rubella, pertussis, pneumococcal infection, TB आणि झिका व्हायरस यांचा यामध्ये समावेश होतो. ओके, तर मित्रांनो, आत्तापर्यंत जे काही प्रश्न आपण पाहिलेले आहेत त्या प्रश्नापैकी काही प्रश्न मी तुम्हाला विचारणार आहे आणि त्याचे उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचे आहे. ओके, मग त्यावरून तुम्हाला समजणार आहे की हा व्हिडिओ तुम्हाला कितपत समजलाय आणि हा व्हिडिओ तुम्ही कितपत केअरफुली पाहिलाय. ओके, तुमच्यासाठीचा प्रश्न पहा, जपानी इन्सेफलायटिस लसीसाठी मानक डोस डॅश डॅश आहे. ओके, 4 पर्याय आहेत, 4 पर्यायापैकी योग्य पर्याय तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचा आहे. प्रश्न पुन्हा एकदा पहा, जपानी इन्सेफलायटिस लसीसाठी मानक डोस डॅश डॅश आहे. या प्रश्नाचे उत्तर फटाफट कमेंट बॉक्समध्ये सांगायचे आहे. समोरचा प्रश्न, BCG लस देण्यासाठी खालीलपैकी कोणती साईट योग्य आहे? 4 पर्याय आहेत आणि 4 पर्यायापैकी योग्य पर्याय तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचा आहे. प्रश्न पुन्हा एकदा पहा, BCG लस देण्यासाठी खालीलपैकी कोणती साईट योग्य आहे? या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला फटाफट कमेंट बॉक्समध्ये सांगायचे. तुमच्यासाठीचा समोरचा प्रश्न पहा, सार्वत्रिक लसीकरण कार्यक्रम भारतात कधी सुरू करण्यात आला? 4 पर्याय आहेत आणि या 4 पर्यायापैकी योग्य पर्याय तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. प्रश्न पुन्हा एकदा पहा, सार्वत्रिक लसीकरण कार्यक्रम भारतात कधी सुरू करण्यात आला? या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला फटाफट कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. ओके, तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण तुमच्या येणाऱ्या महिला व बाल विकास विभागाच्या एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत येणाऱ्या अंगणवाडी मुख्य सेविका पदाच्या भरतीवर फोकस करून अंगणवाडी मुख्य सेविका पदासंबंधीचे जे महत्त्वाचे तांत्रिक प्रश्न आहेत ते तांत्रिक प्रश्न अभ्यासलेले आहेत. आणि यामध्ये आज आपण लसीकरण या घटकावरील महत्त्वाचे प्रश्न अभ्यासलेले आहेत. आणि मित्रांनो, या ICDS video सिरीजमधील यापूर्वीच्या व्हिडिओजमध्ये आपण अंगणवाडी मुख्य सेविका पदासंबंधीचा सर्व सिलेबस कव्हर केलेला आहे. ते व्हिडिओ तुम्ही पाहिले नसतील तर ते व्हिडिओ देखील तुम्ही पहा, ते तुम्हाला या आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलवर मिळतील आणि त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्स आणि आय बटनवर दिलेले आहे, तिथे जाऊन ते व्हिडिओ तुम्ही नक्की पहा, त्याचा तुम्हाला परीक्षेमध्ये खूप फायदा होणार आहे. आणि मित्रांनो, या ICDS video सिरीजमधील यापूर्वीचे व्हिडिओ जर तुम्ही पाहिले असतील तर या व्हिडिओमध्ये घेतलेले प्रश्न किती एक्झाम ओरिएंटेड आहेत हे तुम्हाला समजत असेल. आणि तुमच्याच आग्रहास्तव अशाच प्रश्नांची टेस्ट सिरीज आपण लॉन्च केलेली आहे. त्याची पहिली आणि दुसरी बॅच फुल झालेली आहे, तिसऱ्या बॅचचे ॲडमिशन सुरू आहेत. आणि आणखी काही आपल्या मित्रांना जर त्या बॅचला ॲडमिशन घ्यायचे असेल तर त्याबद्दलची माहिती तुम्हाला आपल्या स्मार्ट एक्झाम टेलिग्राम चॅनलवर मिळून जाईल. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे किंवा तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करून ती इन्फॉर्मेशन घेऊ शकता. आणि या टेस्टमध्ये अतिशय माफक फीजमध्ये एक्झाम ओरिएंटेड प्रश्नांचा सराव आपण करून घेत आहे, त्यामुळे वेळ न घालवता आत्ताच टेस्ट सिरीज जॉईन करून घ्या. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला युजफुल वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ आपल्या कमीत कमी 10 मित्रांसोबत शेअर करा. आणि जर हा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदाच या आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलवर पाहत असाल तर या आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला हिट करा. तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.